माझे नाव दीक्षा नंदकुमार कांबळे आहे. मी आहे हत्ती. मी जंगलात राहतो.
काय खातो?
फळं खातो.
चला पुढे.
माझे नाव आरुष सुनील गायकवाड. मी भीती बनवलेलं आहे. प्राण्याचे रक्त पितो, भीती.
माझे नाव प्रीतम गौतम गायकवाड. मी इयत्ता तिसरी शिकतो. मी झाडावर चढतो. मी फळ खातो. मी भाजी खातो.
मी इयत्ता मी गरुडा. मी आकाशात उंच उडतो.
अरे.
मैदान पेरू. मी माकडा. मी झाडावर राहतो आणि फळं आणि भाजी खातो.
मी स्वप्नील सचिन जाधव. मी चिमणी हाय. मी किडे खातो.
चला पुढे हा.
माझे नाव अस्मिता अरविंद कांबळे. मी इयत्ता तिसरी शिकते. मी गांडूळ आहे. मी माणसांच्या अंगावर चढतो व त्यांचे रक्त शोषून घेतो. तसेच मी मच्छर आहे. मच्छर हवेत राहतो व माणसाचे रक्त शोषून घेतो.
हां.
सिंह आहे.
नाव सांग तुझं नाव.
माझे नाव गौतमी हेमंतकुमार धुळे. मी सिंह आहे. सिंह जंगलाचा राजा म्हणून ओळखला जातो. वाघ नंतर सिंह दुसरा सर्वात उंच व ताकदवान प्राणी आहे. सिंहाची एक ढांग 5 ते 7 मीटर जाते. सिंहाची उडी साधारण 25 ते 30 मीटर आहे.
मी गांडूळ बनलेले आहे. गांडूळ शेतामध्ये राहतो व जमिनीवर असतो. गांडूळ माती शुद्ध करतो व त्याचे खत तयार होते.
समीक्षा जयपाल सुरवशे. मी वनस्पती आहे. वनस्पतींची मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात.
माझे नाव ऋतू मारुती कांबळे. मी कुत्रा आहे. कुत्रा घराबाहेर राहतो. कुत्रा भाकर किंवा मांस खातो.
माझे नाव स्वराली प्रकाश कोंकले. मी इयत्ता तिसरी शिकते. मी पोपट बनलेली आहे. पोपट झाडावर राहतो व ते पेरू खातो. माझे नाव शिवानी आकाश कांबळे. मी मुंगूस आहे. मी रानात व लाकडात माझे आवडते जेवण साप, कोंबड्या खातो.
नाव सुलोचना शिवराज कांबळे आहे. मी मोर आहे. मी पाला अजून फळे खातो. माझे नाव दीक्षा खंडू धडे. मी इयत्ता तिसरी शिकते. मी पोपट आहे. पोपट झाडावर किंवा घरटेत राहतो.
मी किडा आहे. मी दाणे खाते. मी झाडावर खाते.
नाव अनन्या लखन.
मी मांजर आहे. मांजर दूध पितो व पक्षी आणि उंदीर खातो.
माझे नाव तनुष्का ज्ञानसागर भालेराव. मी इयत्ता तिसरी शिकते. मी घोडा आहे. घोडा भिजवलेला हरभरा खातो व गवत खातो. घोडा तबेल्यात राहतो.
माझे नाव प्रीती दिलीप करजमल. मी इयत्ता तिसरी शिकते. मी म्हैस आहे. मी गुराड्यात कोठ्यात राहते. मी कडबा व चारा खाते. दयानंद गायकवाड. मी पाल बनले आहे. पाल किडे खाते. पाल भिंतीवर राहते. माझे नाव सायली रामचंद्र भालेराव. मी इयत्ता तिसरी शिकते. मी पोपट आहे. मी झाडावर बसून सुट्टी मारते व पेरू खाते. माझे नाव अंजली शरणजन जांगले. मी कोंबडी आहे. मी खुराड्यात राहते. मी तांदूळ व गटारीतले किडे खाते.
नाही काढला सांग.
मी कोल्हा. मी मांस खातो. मेल्याला मोलाला म्हैस काय मांस खातो. पोपट आहो. मी झाडावर राहतो. मी झाडाचे फळे खातो.
हा, चल कार्तिक ये. घडी घाल.
मी बगला आहे. मी पाण्यातले मासे खाते.
काय खातो सांग पटकन.
पाण्यातला मासा.
अच्छा.
माझं नाव रागिनी राजीव कांबळे. मी इयत्ता तिसरीत शिकते. पोपट पेरू खातो आणि झाडावर बसतो.
Very good.